दरवर्षी हा रक्षाबंधनाचा सण येतच असतो. राखी या शब्दातच अर्थ आहे रक्षण करणे. राख म्हणजे साम कर्तबगार, धाडसी, शूरवीर असू दे, दुर्बल माणसं असू दे, वृद्ध आचारी लोक असू दे, आजारी माणसं असू दे किंवा असहाय्य अपंग लोक असू दे, त्यांचे रक्षण करणे हाच त्याचा मागचा धर्म आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते आणि त्याशिवाय बहीण आपल्या भावास जेवण देऊन त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थनासुद्धा करते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचनसुद्धा देत असतो. एक कथा सांगते मी. गणेशची बहीण देवी मनसा रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाला भेटायला येते आणि त्यांच्या मनगटावर राखी बांधते. यामुळे गणेशची पुत्र शुभ आणि लाभ यांना प्रेरणा मिळते. तसेच आपल्यामध्ये पण प्रेरणासुद्धा मिळते. जसे की आपण आपल्या बहिणी भावाला ओवाळतो, तसेच आपल्या मुलांनाही त्याची प्रेरणा मिळते. जे रक्षाबंधनाच्या उत्सवात सहभागी होऊ इच्छितात परंतु बहिणीशिवाय त्यांना एकटे वाटले जाते, ते गणेशला बहीण देण्यास राजी करतात, ज्यामुळे संतोष माझी निर्मिती होते. तेव्हापासून तिन्ही भावंडे दरवर्षी एकत्र रक्षाबंधने साजरे करतात. तसेच आपल्यामध्ये सुद्धा होते. म्हणजेच आधीपासून ही प्रेरणा चालू आहे रक्षाबंधनाची. भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याला पवित्रेचा महिमा गाजला आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला एक उपदेशच आहे. फक्त स्त्रीचा हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांचं तिचे महत्त्व कधीच कळत नाही. तू नेहमी सुखात राहा, आनंदात राहा. हा सण बहीण भावाचा अतूट उत्कृष्ट प्रेम प्रेरणाची आठवण देणारा आहे. या विधीला पवित्रेचा महिमा पण म्हटला जातो. भावाचं उत्कर्ष व्हावं, आपल्या भावाने आपले रक्षण करावं यामागची मंगल मनोकामना आहे. भावास दीर्घायुष्याची व सुख लाभो याची मनोकामना ह्याच्यामध्ये लाभून मिळते. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधणाऱ्या व्यक्तीला प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे असा होतो. आपल्या बहिणीने सदैव आपले रक्षण करण्याची वचन देणे. काही प्रांतामध्ये नोकर आपल्या मालकाला, ब्राह्मण आपल्या राजमानाला, मुलगी आपल्या वडिलांना सुद्धा राखी बांधते. आपल्यापेक्षा बलवान समर्थ माणसाला राखी बांधून आपल्या रक्षणाचे वचन घेणे हीच यामागची भावना आहे. या प्रसंगी एक बहीण तिच्या भावाच्या कपाळावर तिलक लावते, आरती करते आणि त्यांच्या मनगटावर राखी बांधते, जे त्यांच्यातील रो खोल नात्याचे प्रतीक आहे. परस्पर व्यवहारात भाऊ आपल्या बहिणीला विशेष प्रतीक देतो, तसेच सर्व परिस्थितीत तिचे रक्षण आणि आधार देण्याचे वचनबद्धता दर्शवतो.
अशीच एक कथा. इंद्राची पत्नी शची हिने बली या शक्तिशाली राक्षसाशी झालेल्या युद्धादरम्यान इंद्राच्या मनगटाभोवती एक दोरा बांधला होता. या कथेवरून असे सूचित होते की प्राचीन भारतात पवित्र धागा युद्धात जाणाऱ्या पुरुषांना संरक्षण देण्याची ताबीज म्हणून वापरले जात होते आणि ते केवळ भाऊ-बहिणीच्या नात्यापुरते मर्यादित नव्हते. पूजाविधी: एका साध्या पूजा थाळीत, ज्यामध्ये तेलाचा दिवा, सिंदुराची पावडर, तांदळाचे दाणे, मिठाई, राखी असते. बहिणीची आरती करून त्यांच्या भावासमोर वर्तुळाकार हालचाली दिवा हलक्या हाताने ओवाळून त्या कपाळावर रोळीचा टिळक लावून हा विधीची सुरुवात करतात. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशमीचा धागा भावाच्या हाती बांधून त्यांच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची प्रथा आहे.